गौतम बुद्धाचा, बुद्धाचा संदेश सांगू चला.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. महाकारुणिक, देव आणि मनुष्याचे शास्ता, तथागत सम्यक संबुद्ध, तथागतांचा सद्धम्म, तथागतांचा पावन पवित्र आर्य श्रावक संघ, भिक्खू संघ, सर्वश्रेष्ठ अशा या तीन रत्नाला त्रिवार अभिवादन. ज्या रत्नामुळे आपणाला हे तीन रत्न प्राप्त झाले, सुखाचे दिवस आले, आपल्यावरील सारे विघ्न ज्यांच्यामुळे टळाले, मानवता प्राप्त झाली, स्वातंत्र्य, समता, न्यायनीती आणि बंधुत्वावर आधारित सर्वश्रेष्ठ असे संविधान ज्यांच्यामुळे देशाला बहाल करण्यात आले. खऱ्या अर्थाने हीन दीन, तुच्छ दुबळेपणा, लाचारीचं जीवन जगणाऱ्या लोकांना स्वर्गतुल्य जीवन जगण्याची महापुण्य संधी ज्यांच्यामुळे प्राप्त झाली आणि खऱ्या अर्थाने जे आपल्या सर्वांसाठी सुख करता आहे आणि दुःख हरता आहे, असे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र धम्मक्रांतीला शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहिले. पवित्र या वर्षावासाच्या कालावधीमध्ये ही भाद्रपद पौर्णिमा पद्मपाणी परिवारामध्ये या पुण्यवान परिवाराकडून, गवळे परिवाराकडून आज साजरी केल्या जात आहे. असं पुण्यवान गवळे परिवार आणि पद्मपाणी परिवार, सर्व दोन्ही परिवाराचे सर्व आप्तेष्ट ज्ञातिगण, उपासक उपासिका आणि बालक बालिकांनो, बहुतेक उपासक उपासिका आज नव्याने विहारात आले असतील. निमित्त ज्या बालकाचा जन्मदिवस आहे त्याच्यासाठी हे पुण्यकर्म सत्कर्म आहे.
ज्ञातिगणातून, नातेवाईकातून अशा प्रकारचं हे पुण्यकर्म, सत्कर्म विहाराच्या अनुषंगाने जन्मदिवस साजरा करण्याची ही बुद्धकालीन श्रेष्ठ परंपरा त्यांनी जतन केली आहे. ज्या दिवशी प्रत्येक परिवारातला सदस्य असा समजदार होईल की जो आपल्या घरचे सर्व कार्यक्रम, शुभ कार्यक्रम आणि दुःखाचे देखील कार्यक्रम विहारामध्ये साजरा करेल, तर समजून घ्यायचं त्या दिवशी भारत बौद्धमय झाला आहे. बौद्धमय भारताची व्याख्या दुसरं तिसरं काही नसून ज्या ज्या लोकांना बुद्धाचं अनुयायित्व किंवा बुद्धाचं गुरुत्व मान्य आहे, त्या त्या लोकांनी आपले सारेचे सारे संस्कार हे तथागताने सांगितल्याप्रमाणे करणं, त्यालाच भारत बौद्धमय म्हणतात. मी आज सकाळीच ऑनलाईनला प्रवचनामध्ये सांगताना सांगितलं की आपल्याकडे दोन प्रकारचे बौद्ध पाहायला मिळतात. जसं की दोन्ही ठीक आहे, एक बाह्यकारी बौद्ध, एक आंतरिक बौद्ध. अज्झत्तं वा बहिद्धं वा, म्हणजे आतून धारण करणारे आणि बाहेरून धारण करणारे. तर बौद्ध लोकांची ओळख बाह्य सफेद वस्त्राने, घरावर ध्वज लावल्याने, कुठे मूर्ती बसवल्याने, सकाळी उठून एकमेकांना जय भीम केल्याने, असे बाह्य ओळखण्याचे भरपूर लक्षण आहे. त्या लोकांना बौद्ध म्हणून ओळखलं जातं. कोणी स्टँडर्ड भाषेमध्ये त्यांना किंवा स्वतःला ओळख सांगताना ते बुद्धिस्ट म्हणून घेतात. भारतामधले अन्य लोक त्यांना जय भीमवाले म्हणतात. अशी ओळख असलेला हा समाज, बौद्ध समाज, बुद्धिस्ट समाज, जय भीमवाला समाज, ही बाहेरची त्यांची ओळख आहे.
त्यांची बाहेरची ओळख कुठे कुठे घरावर निळा ध्वज आणि कुठे कुठे वर्षाला एखादा जयंतीसारखा जो उत्सव असतो त्यामधल्या मिरवणुका ही त्यांची बाहेरची ओळख करून देतात. महिनाभर चालणाऱ्या त्या जयंत्या देशातल्या पार्लमेंटपासून, राष्ट्रपती भवनापासून, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायालयापासून तर युनोच्या प्रेसिडेंट आणि सेक्रेटरीपर्यंत ओळख करून देतात की हे जय भीमवाले आहेत. युनेस्को असेल, युनो असेल, ह्युमन राईट असेल, जगाच्या पाठीवरला एकही देश नाही किंवा संघटना नाही की त्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये हे बुद्धिस्ट लोक आहेत, हे बौद्ध लोक आहेत किंवा हे जयभीमवाले आहेत, भीमा अनुयायी आहेत असं माहीत होत नाही, असं जगामध्ये कोणी नाही. पण चिंतन मनन केल्यानंतर तथागताला आणि बाबासाहेबाला असा बौद्धमय भारत आणि असा विश्व बनवायचा होता का? असं असणं वाईट नाही आहे. कोणी समजदार व्यक्ती या मी सांगितलेल्या गोष्टीला धारण करू नका असं सांगणार नाही आहे. ते ठीक आहे, चांगलं आहे. पण केवळ असं झाल्याने, बाह्य रूपाने बुद्धिस्ट असल्याने, बौद्ध असल्याने, जय भीम वाले असल्याने, भीमानुयायी असल्याने बाबासाहेबाचा अंतिम जो संकल्प होता तो पूर्ण झाला का? तर समजदार लोक याचं उत्तर देतील नाही. समजदार लोकांनी चिंतन मनन केल्यानंतर ते म्हणतील की असं होणं चांगलं आहे, परंतु तथागतांना आपले अनुयायी बनवायचे होते का? तथागताला जगद्गुरु बनायचं होतं का? तथागतांना आपल्या शिष्यांची संख्या वाढवायची होती का? या सगळ्या गोष्टीचे प्रश्नाचे उत्तर समजदार लोक असं देतील नाही. असमजदार कसे देतील ते माहिती, पण समजदार लोक असं उत्तर देतील की नाही. मग तथागतांना जे ज्ञान प्राप्त झालं ते त्यांनी 45 वर्षपर्यंत त्या काळामध्ये सर्वात सोपी आणि मातृभाषा असलेल्या पाली भाषेमध्ये समजून सांगताना 82,000 प्रवचन द्यावे लागले.
एवढं मोठं बुद्धत्व, सोप्या भाषेमध्ये एवढा मोठा दुःखमुक्तीचा मार्ग अधिक परम सुखाचा मार्ग, निस्ता सुखाचा नाही, परम सुखाचा म्हणजे जे सुख चेंज होत नाही त्याला परम सुख म्हणतात. जे जे सुख चेंज होते त्याला परम सुख नाही म्हणत. ते पण सुख ठीक आहे, त्याला सुख म्हणावं लागेल ना. आता तुम्हाला भूक लागली आणि तुम्ही जेवायला बसले, ज्या भुकेच्या वेदना आहेत त्या नष्ट झाल्या आणि जेवण पोटभर केलं, हे काय झालं? सुख. पण परम आहे का? उद्या लागणार नाही भूक, नाही, परम नाही. पण त्याला सुख म्हणता येईल असं नाही, त्याला सुख म्हणता येणार नाही, ते सुख आहे पण परम नाही. परमच्या अर्थ सोप्या भाषेत परमनंट. आपल्या भाषेमध्ये तुम्हाला परमनंट माहिती आहे ना, लग्नाच्या टायमात म्हणतात ना की नवरदेव असा परमनंट आहे का, तसं. आता तो बी काय परमनंट नसतो, 60च्या नंतर रिटायर होतच का नाही, पण तरी त्याला नाव गेलंय परमनंट. मला वाटलं बा परमनंट म्हणजे मरूच तो. तर त्यालाच पाली भाषेमध्ये परम म्हणतात. परम सुख ज्या गोष्टीनं प्राप्त होतं ते तथागतांनी समजून सांगत असताना सोप्या भाषेत अगदी करून करून चित्ताने 82,000 प्रवचन द्यावे लागले. थोडासा तुम्ही तर्क लावा की ते बुद्धत्व, ते ज्ञान, ते दुःखमुक्तीचा मार्ग, तो परम सुखाचा मार्ग किती श्रेष्ठ असेल. बुद्धासारख्या, तथागतासारख्या, महाकारुणिकासारख्या महापुरुषांना जर 84,000 त्यांच्या 2,000 शिष्यांकडून उपदेशलेल्या धम्माला कथन करावं लागतं म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. प्रश्न असा पडेल की जर मग ते दुःखमुक्तीचा मार्ग आहे तर कमी शब्दामध्ये आणि कमी याच्यामध्ये का समजून नाही सांगितला? आता सामान्य लोक असं विचार करतील की अरे तथागताचं परिपूर्ण ज्ञान मग आम्हाला कधी अवगत होईल, कधी आम्ही 82,000 वचन ऐकाव, कधी वाचाव? कोण आहे असा कारुणिक जो तुम्हाला 82,000 वचन एक महिन्याभरात, 2 महिन्याभरात, एक वर्षात, 2 वर्षात, 10 वर्षात समजून सांगेल? कोण आहे असं? म्हणून तथागतांनी एका आईला, एका म्हाताऱ्या आईला सोप्या भाषेत सांगताना म्हटले, आई, जरी भगवंतांनी 82,000, अरहंतांनी 2,000, टोटल मिळून 84,000, 84,000 उपदेश दिलेले आहेत, प्रवचन दिलेले आहेत, देशना दिलेले आहेत, दुःखातून बाहेर पडण्यासाठी समजून सांगितलेलं आहे, परमसुख मिळवण्यासाठी समजून सांगितलेलं आहे. त्याला सोप्या भाषेत देशना कळत नाही कोणाला, कधी कधी प्रवचन कळत नाही, तर समजून सांगितलेलं आहे. तसं आपण नाही म्हणत लेकराला की असं करू नये, तसं करू नये, असं करावं, तसं करावं, तर त्याचं नाव आहे समजून सांगणे. तसं भगवंतांनी आपल्या लेकराला समजून सांगितलेलं आहे. काय समजून सांगितलेलं आहे? बाळांनो, तुम्हाला जर सुखी व्हायचं असेल ना तर तुम्ही हत्या करू नका, बाळांनो, तुम्हाला जर दुःख नकोय ना तर मग हत्या करू नका. पुन्हा म्हणता, बाळांनो, तुम्हाला जर दुःख नकोय ना तर तुम्ही दुसऱ्याची वस्तू बळजबरीनं हिसकावून, लाडागोडी लावून, ठकवून कोणत्याच पद्धतीने घेऊ नका. आणि तुम्हाला परम सुखी जर व्हायचं असेल ना तर पुन्हा तेच म्हणतात की दुसऱ्याची वस्तू तुम्ही घेऊ नका जोपर्यंत ते देत नाही. देण्याचे प्रकार गिफ्ट स्वरूपात असू शकतात, बक्षीस स्वरूपात असू शकतात, पगाराचा मोबदला असू शकतात, मेहनतीचा मोबदला असू शकतात. तथागत म्हणतात, जर तुम्हाला सुखी राहायचं आहे ना तर मग तुम्ही दुराचार करू नका. सदाचार करायचं सांगितलेलं आहे, सदाचाराची अनुमती आहे. दुराचारात आणि सदाचारात काय फरक आहे? गृहस्थ आहात तर लग्न करू शकता, गृहस्थ जीवन जगत आहात तर लग्न करू शकता, पण ज्या क्षणी लग्न केलं तर तुम्ही आता एका पत्नीमध्ये किंवा एका पतीमध्ये संतुष्ट राहायचं शिका, जर तुम्हाला दुखी व्हायचं नसेल आणि जर तुम्हाला परम सुखी व्हायचं असेल तर. कारण त्या गोष्टी केल्या रे केल्या तर दुःख येतात, ते करता क्षणी नाही येत, पण कमी अधिक वेळेने येतात. जसं की उदाहरणार्थ बघा, काय काय सांगितलं मी, हत्या, चोरी आणि दुराचार. याला काय लागते माहिती का? याला शरीर लागते. काय लागते याला? हत्या करताना शरीर लागतं ना. बिना शरीराची हत्या होईल का? आपण इथंच बसलो आणि इथूनच कोणाला तरी मारायला ठरवलं, छू बिस्मिल्ला जंतर मंतर राई माराय मी काली छू आणि मेला, असं झालं का? असं होईल का? नाही, शरीर लागेल ना. म्हणून पुढं काय म्हणतात की हे बाळांनो, जर तुम्हाला दुखी व्हायचं नसेल आणि पुन्हा म्हणतात तुम्हाला परम सुखी व्हायचं असेल, हे दोन्ही गोष्टी पक्के ध्यानात ठेवा. तुम्ही विद्यार्थींना खूप चांगले आहेत म्हणून मला खूप छान बारीक सारीक समजून सांगा वाटतं तुम्हाला, कारण तुम्ही दक्ष विद्यार्थी आहात. मी तुमचा टीचर नाही, मी तुमचा मॉनिटर आहे. नाहीतर भ्रमात असताना म्हणसान की मी गुरु आहे म्हणून. गुरु नाही, गुरु भगवंत आहे. मी तुमच्या वर्गातला मॉनिटर आहे आणि तुम्हाला मला मॉनिटर मानावंच लागेल. हे इतर ठीक आहे, मी टीचर नाही तुमचा, कारण मी पण शिकत आहे. तर जो शिकणारा व्यक्ती असतो तो कसं काय टीचर होऊ शकतो? म्हणून जे जे कोणी भ्रमात असतील, पितवस्त्रधारी किंवा श्वेतवस्त्रधारी, त्यांनी कधी भ्रमात राहू नये की आपण टीचर आहोत म्हणून. आपण कोण आहोत? मॉनिटर आहोत. हे खरं आहे, मॉनिटर आहोत. वर्गामध्ये नाही का मॉनिटर नेमले जातात, हे याच्यावर लक्ष ठेवा. बाबा बी मॉनिटर आहे, हे जरा थोडं कडक मॉनिटर आहे, आहे का नाही? कडक मॉनिटर आहे जरा समजा, आहे का नाही? मॉनिटर कोणाला होता येते समजा? बाबा गैरहजर असेल, मी गैरहजर असेल, तुमच्यापैकी कोणी होते?
तर तथागत स्पष्ट स्वरूपात सांगतात की बाळांनो, चिल्यापिल्यांनो, चिमण्यांनो, जर तुम्हाला खरंच दुखी व्हायचं नसेल, आता चिमण्या कशा दुखी होतील? जेव्हा त्याचे पख कापले. आता तुम्ही चिमणे आहेत, चिमण्या कधी दुखी होतात? जेव्हा त्याचे पख कापले. पक्षी कधी दुखी होतात? जेव्हा त्यांचे पख कापले, हातपाय कापले, मान कापली, मान पिरगाळली, तेव्हा ते दुखी होतात. तर हे हत्या, चोरी आणि दुराचार ह्या गोष्टी अशा आहेत की त्या कायेनं होतात आणि त्या कायेनं केल्यानंतर कमी अधिक वेळेनं केव्हा ना केव्हा जेव्हा त्याचा परिणाम येतो तेव्हा त्याचा परिणाम दुःखातच येतो, तेव्हा त्याचा परिणाम दुःखातच येतो. पण या तीनही गोष्टी का करा वाटतात? तीन गोष्टी का करा वाटतात? त्या तीन गोष्टी करण्याच्या पाठीमागं एक कारण आहे की राग, द्वेष आणि मोहामुळे ह्या करा वाटतात. याला सोप्या भाषेमध्ये तन्हा म्हटलेला आहे, म्हणजे तृष्णा म्हटलेला आहे. तृष्णा, तृष्णा ह्या बीज स्वरूपामध्ये कोणाकोणाकडे, वृक्ष स्वरूपामध्ये कोणाकोणाकडे, पिकलेल्या वृक्ष स्वरूपामध्ये असतात. ज्यांच्याकडे ते पिकलेल्या स्वरूपात आहेत त्यांच्या तीव्र तृष्णा दिसतात. ते कोणाला लुबाडताना, फसवताना, मारताना कणभर विचार करत नाही. जसं की प्राण्यांची हत्या करणारे लोक, व्यवसाय करणारे लोक, त्यांचा एकच उद्देश आहे की याच्या मांस विक्रीच्या बदल्यात मला पैसे मिळावे आणि माझा परिवार सुखी व्हावा. मग यांचा परिवार उद्ध्वस्त झाला तरी चालतो, बाकीच्यांना बी परिवार आहे. म्हणून जर तुम्हाला परम सुखी व्हायचं असेल आणि तुम्हाला जर दुखी व्हायचं नसेल तर तुम्ही स्वतः स्वतःला हे व्रत किंवा हे तत्व म्हणून अंगीकारलं पाहिजे की मी माझ्या कायेने हे तीन कर्म होऊ देणार नाही. तुम्ही जेवढे दिवस सजग असाल, जेवढे वर्ष सजग असाल, जेवढे जन्म सजग असाल, तेवढे तेवढे महिने, वर्ष, जन्म या तीन कर्माच्या सजगतेमुळं तुम्हाला कधीही कायेचे दुष्परिणाम दुखात येणार नाहीत आणि कायेचे सुपरिणाम सुखात येतील. तथागत पुढं त्या आईला समजून सांगताना म्हणतात, माते, आई, 82,000 माझ्या पुत्रांचे दोन 84,000 तू कधी वाचशील, कधी ऐकशील, हे तुझ्या चित्तात उत्पन्न झालं म्हणून सांगत आहे तुला की जास्त नको, फक्त शरीरावर तीनदा लक्ष ठेव ना, हे काय कठीण आहे? कारण की मी जेवढं काही 82,000 वचनं सांगितले ते एवढ्यासाठी सांगितले. त्याचा पूर्णचे पूर्ण पूर्णचे पूर्ण त्याचा सार येऊन येऊन इथंच येतो की तू कायावर दक्ष राहा, कायावर लक्ष ठेव आणि या कायाकडून तीन गोष्टी होऊ देऊ नकोस.
माते, मी तुला आणखी सांगतो की हे तुला कठीण आहे का? ती हळूच म्हणली, नाही तथागता, हे तर फार सोपं आहे. मग 84,000 तू माझे प्रवचन ऐकण्यासाठी, वाचण्यासाठी धडपड नको करू, बस एवढ्यासाठी धडपड कर की तू सकाळी उठल्यापासून तर जेव्हा जीवित पर्यंतम, आता एक नवीन व्याख्या आली, अभिनंदन आहे त्या व्याख्येचं. पूर्वी आपण काय म्हणायचो, बुद्धं याव जीवित पर्यंतम. आता काही काही भंतीजी तसं नाही म्हणत, ते काय म्हणतात, बुद्धं याव निब्बाणं पर्यंतम. साधू, चांगली गोष्ट आहे. ते म्हणतात फक्त या जन्मात नाही तर अरहंत होईपर्यंत आम्ही बुद्धाला शरण आहे. चांगली गोष्ट आहे, अभिनंदन आहे त्या वचनाचं, त्या भंतीजींचं की ज्यांनी ही सुरुवात केली. तर तुम्ही असं अधिष्ठान कर माते की मी अरहंत होईपर्यंत या माझ्या कायेवर लक्ष ठेवेल आणि स्वतः ठेवेल. दुसऱ्या ठेवल्यास वाद होतात, दुसऱ्याने लक्ष ठेवल्यास वाद होतात. आणि दुसऱ्याकडे माणूस केव्हा लक्ष देतो, जेव्हा डोळे उघडे असतात. त्यामुळे तुम्ही डोळे लावायचे शिका थोडं थोडं. पण डोळे लावण्याची जागा, ठिकाण आणि वेळ योग्य असली पाहिजे. रस्त्याने चालताना मधातच उभी लावून डोळे लावसान तर ऍक्सिडेंट होईल. म्हणून तुम्हाला ती जागा, ठिकाण आणि वेळ बी माहीत असली पाहिजे. नाहीतर नेमकं तुम्ही चपाती टाकसान आणि डोळे लावून घ्यासान, ती जळून जाईल आणि घरात वाद होईल, नसता भाजी उता उता जाईल. तर तिची जागा, ठिकाण आणि वेळ तुम्हाला माहीत असली पाहिजे. म्हणून हे माते, तू या तीन गोष्टी ज्या कायेनं होतात त्यावर तू आवर्जून आवर्जून लक्ष देऊ शकते का? तर ती बिचारी अनाडी माऊली होती, तिनं सहज म्हटलं, अहो भगवंता, अहो तथागता, महाकारुणिका, ही किती सोपी गोष्ट आहे. ही मीच काय, 7 वर्षाचं लहान लेकरू देखील सहज ही गोष्ट समजू शकेल. पण भगवान, धारण करण्यासाठी थोडी कठीण गोष्ट आहे. मग भगवान पुढे म्हणतात की त्यासाठीच मग मला आणखी पुढे सांगावं लागेल की जर हे केलं तर कसं परमसुख मिळतंय आणि नाही केलं तर कसं दुःख मिळतंय. म्हणून Gyan Satyashodhak या माझ्या यूट्यूब चॅनलवर याचं सविस्तर मी वर्णन केलेलं आहे. त्याचं नाव आहे चारितशील वारितशील. तुम्ही ह्या दोन्ही गोष्टी एकसाथ घेऊन चाललं पाहिजे. चारितशील, वारितशील. वारित म्हणजे वर्ज्य करणे आणि चारित म्हणजे आचरण. भगवंतांनी आपल्याला प्रथम दर्शनी जे जगात प्रसिद्ध आहे हे शील चारित आहे का वारित आहे? तुम्ही रोज जे घेता, पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि, हे चारित आहे का वारित आहे? हा, चारित म्हणजे आचरण करणे आणि वारित म्हणजे वर्ज्य करणे. पुन्हा एकदा विचार करा, याचा अर्थ काय होतो? मी प्राण्यांची हत्या करणार, मग हत्या करणार नाही हे काय आहे?
नाही, इथं करायची नाही ही गोष्ट. तर हे काय वारित शील आहे, म्हणजे वर्ज्य करायचं आहे. हे पथ्य आहे. पथ्याचं नाव काय? वर्ज्य. वारित शील आहे, इथं प्राण्याची हत्या करायची नाही आहे. पण चारित शील काय आहे? मी प्राण्यांचं लालन पालन करीन. हे कुठं सापडतंय? 22 प्रतिज्ञा. समजलं तुम्हाला? म्हणून हे माते, तू समान ह्या दोन्ही गोष्टी एक साथ घेऊन चाल. जर रथाचे हे दोन्ही चाकं महत्वाचे आहेत, जर एक चाक लहान असेल, एक मोठा असेल, तर तुला परमसुख मिळणार नाही. म्हणून आज गवळे साहेबांच्या द्वारे हे जे काही सुंदर असं पुण्य आयोजन केलेलं आहे, जे काही नातेवाईक आलेले आहेत, तर मला त्यांच्याकडून त्यांना हीच भेटवस्तू द्यायची आहे की तुम्ही काय करू शकता. तर सर्वात मोठं ते दान आहे की आज या भोजन दानापेक्षा त्यांना जीवन जगण्याचा मार्ग जर कळला, त्यातल्या दोन उपासकाला सुद्धा कळला, त्यांच्या पाहुण्यांना कळला, कोणाला कळला, तर हे सर्वात मोठं धम्माचं दान आहे. याला काय म्हणतात? सब्ब दानं धम्म दानं जिनाती. आणि म्हणून पुढं एक 2-3 मिनिटामध्ये संपवणार आहे आज सोप्यामध्ये. तर माते, त्या तीन गोष्टीवर तुला विचार करणं काही कठीण नाही आहे की जेणेकरून तू प्राण्यांचं लालन पालन करणे, दुसरी गोष्ट चोरी नाही करणे. मग काय करणे? दुसऱ्याची वस्तू नाही घ्यायची. मग काय करायचं? आपलीच दुसऱ्याला देणे. मग हे झालं चारित शील. चारित म्हणजे आचरण करणे, वारित म्हणजे तसं नाही करणे, वर्ज्य करणे. मग तिसरं काय आहे? कामेसु मिच्छाचारा वेरमणी. कामेसु म्हणजे कामवासनेने भरलं, मिच्छाचारा म्हणजे मिथ्या आचरण. पती पत्नी जीवन सुखी जगू शकतात, त्यांनी संतुष्ट राहिलं पाहिजे आपल्या पत्नीत, पतीमध्ये. जर पती पत्नी वगळता चित्तामध्ये दुसऱ्यांच्या बद्दल भाव आला तर त्याला म्हणतात कामेसु मिच्छाचारा. मग हे माते, ही किती सोपी गोष्ट आहे. तर दुसऱ्याबद्दल मनामध्ये असे वाईट विचार येऊ द्यायचे नाहीत, कामवासनेचे विचार येऊ द्यायचे नाहीत. हे झालं वारितशील. मग चारित काय आहे? चारित काय आहे? की दुराचार करायचा नाही. तर चारित काय आहे? ब्रह्मचर्याचं पालन करायचं स्वतःच्या पतीसोबत आणि स्वतःच्या पत्नीसोबत सुद्धा. आज गुरुभाव, बहीण भाव, पिता भाव किंवा माता भाव किंवा शिष्य भाव उत्पन्न करावा, म्हणजे बहीण भावासारखं, माय लेकरासारखं, बाप लेकरासारखं असं आज जीवन जगावं. याचं नाव काय आहे? चारितशील. महिन्यातले कमीत कमी 4 दिवस. कशासाठी? जर तुम्हाला दुःखी व्हायचं नसेल तर, जर तुम्हाला परम सुखी व्हायचं असेल तर. आणि हे दोन्ही करायचं नसेल तर मग मनानं करा काही, मग काहीच नाही, मग ते तुम्ही मोकळे आहेत. मग त्यासाठी नाही, हे जर व्हायचं नसेल तर.
आणि त्याचबरोबर हे माते, तू या वाणीनं खोटं, चुगली चाडी, कटुवचन, निंदा नालस्ती करू नको. हे झालं वारीत. आणि चारीत काय मग? खोटं नको तर काय? खरं. चुगली चाडी नाही तर मग जोडायचं, कटुवचन नाही तर मग प्रेमाचं, आणि चुगल्या चाडी नाही, निंदा नालस्ती नाही तर मग काय? प्रशंसेचं बोल, अर्थाचं बोल. हे त्याचं चारीशील. त्याच्यानंतर हे माते, तू मनामध्ये राग, द्वेष आणि मोह उत्पन्न करू नको. मग काय कर? तर वित राग, वित द्वेष आणि वित मोह, म्हणजे दया, मैत्री, करुणा. तर आज तुम्हाला मला असं वाटतंय की सोप्या भाषेमध्ये हा छोटासा उपदेश मी तुमच्या सर्वांच्या हितासुखासाठी दिला. आणि या सगळ्या 84,000 वचनाचा सार हाच आहे की तुम्ही आपल्या कायावर, आपल्या वाणीवर आणि आपल्या मनावर तुम्ही संयम ठेवा आणि स्वतः ठेवा. कारण डोळे उघडे ठेवले तर दुसऱ्याचे दोष दिसतात आणि डोळे लावले की आपले दोष दिसतात. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त योग्य ठिकाणी डोळे लावण्याचा प्रयत्न करा. डोळे लावून बी जर दुसऱ्याला पाहत असाल तर मग आणखी अवघड काम आहे. त्यामुळे डोळे लावल्यानंतर स्वतःला पहा आणि स्वतःला तेव्हा पहा जेव्हा आपल्या नाकातून येणाऱ्या जाणाऱ्या श्वासाला आपण पाहू. आणि ते काम आपलं आपल्यालाच करावं लागतंय, कारण आपला नाकाचा श्वास आपल्याला पाहता येतो, दुसऱ्याच्या नाकातला श्वास त्यांना पाहता येतो. जर दुसऱ्याचं पाहायचं असतं मग डोळे उघडे ठेवून पाहावं लागलं असतं आणि मग ही आनापानसती जोरजोराने झाली असती, फुस फुस असं करावं लागली असती. त्यामुळं स्वतःच्या मनावर जर नियंत्रण मिळवायचं असेल तर ही आनापानसती भगवान बुद्धाने, बाबासाहेबांनी ही स्पष्ट रूपाने दिलेली आहे. ते निश्चित स्वरूपामध्ये तुम्ही हे करसान. आणि गवळे परिवारांनी जे आज काही श्रद्धायुक्त चित्ताने, शुद्ध अंतःकरणाने जन्मदिवसाच्या अनुषंगाने हे दान दिलेलं आहे, गरिबांपासून तर श्रद्धावानापर्यंत, तर हे दोन्ही रूपाचं दान आहे. गरिबांना दान देणं म्हणजे त्यांच्या बालकाची आणि दानदात्याची दया वाढत वाढत जाणार आहे. आणि श्रद्धावान लोकांना, शीलवान लोकांना दान दिलं म्हणजे त्यांची श्रद्धा वाढत जाणार आहे. याला दोन पंख म्हणतात. जसे एका घारीला, गरुड पक्षाला त्याच्या योग्य ठिकाणी भरारी मारण्यासाठी दोन्ही पंख बलवान लागतात, तसं एका दानदात्याला दोन्ही अंगाने दान देणं आवश्यक आहे. एक दयेचं दान आणि एक श्रद्धेचं दान, जे की आजच्या पौर्णिमेच्या अनुषंगाने गवळे परिवाराला ही संधी प्राप्त झाली. निश्चित स्वरूपामध्ये गरुड आणि घार पक्षी जसं योग्य ठिकाणी पोहोचतो, तसं ह्या पुण्याच्या बलाने त्यांनी योग्य ठिकाणी म्हणजे निब्बाण सुखासाठी पोहोचावं आणि तुम्हा सगळ्यांना सुद्धा निब्बाण सुखाचं परम सुख प्राप्त व्हावं, एवढा शुभ संदेश हे फार कमी शब्दात, म्हणजे लय कमी शब्दात सांगितलं तुम्हाला. असं मी कधीच नाही सांगत, हे पहिल्यांदाच एवढं कमी. माझी गाडी आताशी सुरू होती, ट्रेन आताशी. फार कमी शब्दामध्ये पण टोटल 84,000 गाथेचा सार, बुद्धत्वाचं बुद्धत्व सोप्या भाषेमध्ये मी सांगितलेलं आहे. तुम्ही ते जीवनात उतरवसान आणि आपलं भलं करून घ्यासान. भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम.